विद्यार्थी विद्यार्थिनी, इथे आलेले सर्व मान्यवर, या ठिकाणी विविध क्षेत्रातले सर्व आलेले मान्यवर मंडळी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, मी सर्वप्रथम मी सावे साहेबांचा आभारी आहे की आज त्यांनी आपल्या संस्थेमध्ये भेट देण्याचा, या आता ती धावती भेट म्हणेन मी, पुन्हा केव्हा तरी काही निमित्ताने चांगला कार्यक्रम अधिक मोठा घेता येईल, पण हाही चांगलाच कार्यक्रम, वाद नाही आहे त्याबद्दल, परंतु या निमित्ताने आपल्याशी संवाद साधावा आणि श्रीजाने निवडणुकीच्या काळामध्ये हा विश वचनपूर्तीचा कार्यक्रम आहे म्हणावा लागेल, कारण निवडणुकीच्या काळामध्ये विशेषतः भोकर, मुदखेड आणि अर्धापूर या तीन तालुक्यामध्ये फिरत असताना रोजगार बेरोजगारी हा मोठा प्रश्न आपल्या राज्यात आहे. सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोसला जाऊन मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये नवीन गुंतवणूक आणण्याच्या दृष्टीने चांगला जोरदार प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांनी एक महत्त्वाची बाब सांगितली, त्यांच्या आल्यानंतर जी मुलाखत दिली त्यांनी सांगितलं की हा रोजगाराचा जो इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात येते ते सर्व विभागामध्ये आम्ही देणार आहोत, फक्त मुंबई पुण्यापुरती मर्यादित राहणार नाही, तर महाराष्ट्रातल्या सर्व भागामध्ये इन्व्हेस्टमेंट अधिक यावी हा त्यांचा प्रयत्न आहे. आणि इन्व्हेस्टमेंट आली की रोजगार आपोआप त्यातून निर्माण होतो, रोजगार मिळाला तर बेरोजगारीचा प्रश्न जो राज्यातला आहे तो काही प्रमाणात निश्चित सोडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे एक सुरुवात चांगली आहे महायुती सरकारची. राज्यामध्ये आम्ही प्रयत्न करत आहोत, नांदेडला एम I D C आपल्याला जागा कमी पडते, पालकमंत्र्यांची तीस तारखेला जिल्हा नियोजनाची बैठक आहे, त्याही त्यातही आम्ही बरेच विषय घेणार आहोत. परंतु बेरोजगारी हा प्रश्न हा आटोक्यात आणण्याच्या दृष्टीने काही पावलं टाकली गेली पाहिजे. नांदेड जिल्ह्यामध्ये हा बहुधा पहिला उपक्रम आहे की ज्या माध्यमातून आपण मेळाव्याच्या माध्यमातून प्रशिक्षण पूर्व देणं, कारण आम्ही जवळजवळ शंभर एक कंपनीजना आम्ही अर्धापूरमध्ये इन्व्हाइट, बावीस तारखेला पुढच्या महिन्यामध्ये हा रोजगार मेळावा आहे आणि बावीस तारखेला राज्यातल्या किमान एक शंभर एक कंपनीजनी त्यात सहभागी व्हावं आणि त्यांनी सिलेक्शन करावं की त्यांना कुठल्या पद्धतीची मुलं पाहिजे. अर्थात मेरिटच त्याच्यावर राहणार आहे, कोणी सांगितलं म्हणून कोणी नोकरी लावणार नाही, ते मेरिट ज्याचं आहे त्या मेरिटवर ते सिलेक्शन होईल. आणि शंभर एक कंपनी जर आल्या तर मला खात्री आहे किमान पाचशे लोक तरी लागली तर फार मोठं यश मिळेल त्याचा. त्यामुळे या मेळाव्याच्या माध्यमातून किमान पाच सातशे मुलं लागली गेली पाहिजे, किमान जास्त लागली तर फार आनंदाची गोष्ट होईल, पण पाच सातशे मुलं तरी आपली लागल्या गेली पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. राज्य शासनाच्या कौशल्य विभागाचे अधिकारी या ठिकाणी आहेत, त्यांनाही मी सांगितलं तुम्ही सुद्धा तिथं काही इनिशिएटिव्ह घ्या. नांदेडमध्ये सर्वत्र आपल्याला रोजगार हा आपला प्रमुख विषय आहे आणि त्याला आपल्याला हात घालायचा आहे. दोन हजार पंचवीस ही संकल्पपूर्ती आपण केली पाहिजे की अधिकाधिक मुलांना, तरुणांना हाताला काम मिळालं पाहिजे. मराठवाड्यातला सगळ्यात मोठा ज्वलंत प्रश्न आहे आणि त्यात आपली सर्व मुलं चालली आहेत आता मुंबईला, पुण्याला, कारण इथे रोजगार उपलब्ध नाही आहे. स्वाभाविक आहे आगामी काळामध्ये इथे गुंतवणूक यावी याकरता एम I D C आणि अन्य गोष्टी करण्याच्या बाबतीतही आम्ही करत आहोत, पण ते किमान व्हायला दोन तीन वर्ष लागतील.
तोपर्यंत तरी किमान आमच्या मुला मुलींना, इथल्या विद्यार्थ्यांना हे जवळपास जिथे कंपनीज उपलब्ध होती त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, ही त्याच्या मागची प्रमुख भूमिका आहे. आणि म्हणून बावीस फेब्रुवारीला आपल्याला हे सर्व साध्य करायचं आहे रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून. हे पॅम्पलेट जे तुम्हाला दिलं आलेलं आहे त्याच्यामध्ये प्रमुख पहिला जो विषय आहे तो प्रशिक्षणाचा आहे. इंटरव्ह्यूला काय सांगितलं पाहिजे, काय बोललं पाहिजे, काय तुम्हाला विचारलं जाईल, एक प्रशिक्षण पंचायत समिती स्तरावर आम्ही करणार आहोत. गावं एवढी गावं कव्हर करणं कदाचित महिन्याभरात शक्य होईल असं वाटत नाही मला, परंतु ह्या सगळ्या पंचायत समिती ज्या तीन तालुक्यातल्या आहेत त्या साधारण चौदा पंचायत समिती आणि तीन नगरपालिका भोकर, मुदखेड, अर्धापूर सतरा ठिकाणी हे प्रशिक्षणाचं शिबिर आम्ही घेणार आहोत. त्यांना सर्व विद्यार्थ्यांना ज्यांना रोजगार हवा आहे त्यांनी त्यात सहभागी व्हावं आणि किमान इंटरव्ह्यू कसा द्यायचा, तुम्हाला काय विचारलं जाईल, तुम्हाला काय उत्तर तुम्ही दिली पाहिजेत, म्हणजे एक प्रिपरेशन ज्याला म्हणतो, परीक्षेचं प्रिपरेशन प्रिपरेशन असतं, ते प्रिपरेशन आपण या महिन्याभरात करणार आहोत. आणि नंतर बावीस तारखेला तुम्ही ज्यावेळेस जाल त्या प्रश सिलेक्शनच्या वेळेस तर कॉन्फिडन्सने तुम्हाला जाता आलं पाहिजे. मराठवाड्यामध्ये बाकी सर्व गोष्टी आहेत, पण कॉन्फिडन्स कधी कमी पडतो की मुंबई पुण्यासमोर टिकू शक शकू नाही, आमचं एनर्जी कमी पडेल का? इतर प्रांतामध्ये इतर भागामध्ये ज्या पद्धतीने मुलं कॉन्फिडन्स जातात, आमच्याही मुलांना मुलींना कॉन्फिडन्सने आम्हाला जाता आलं पाहिजे. आणि म्हणून प्रशिक्षण हा त्याचा पहिला भाग आहे. आणि ते झाल्यानंतर मग आपल्याला इंटरव्ह्यूला बावीस तारखेला तिथे अपियर व्हायचं आणि त्यातून मग जे सिलेक्शन मेरिट होईल त्याप्रमाणे निश्चित देण्याचा आमचा प्रयत्न. हा पहिला प्रसंग आहे, पहिला प्रयोग आहे, प्रयोग म्हणणार पहिला एफर्ट आहे आपला. आणि त्यातून जर आपण सर्वांना यश मिळालं तर अजूनही मोठ्या प्रमाणात दरवर्षी आपला प्रयत्न राहील की त्याला रिस्पॉन्स कसा मिळतो हे बरंच अवलंबून राहणार आहे. पण फक्त एक याची वेबसाईट त्या ठिकाणी आपण हे फेसबुक आणि इंस्टाग्रामवर हे सर्व सुरू केलेलं आहे. त्यातून रिस्पॉन्स हा निश्चित चांगला मिळावा अशी अपेक्षा आहे. कॉलेजचे आमचे स्टाफच्या लोकांना सांगेन आपण सुद्धा लक्ष घाला, कौशल्य विकास विभागाने सुद्धा लक्ष घालून एक कसं आपल्याला हे सर्व एक जॉईंट व्हेंचर म्हणायला हरकत नाही, कारण शेवटी शारदा भवन शिक्षण संस्था आणि शंकरराव चव्हाण प्रतिष्ठान या दोघांच्या संयुक्त विद्यमातून आपण हा कार्यक्रम हाती घेत आहोत. Let's hope for the best. चांगला प्रतिसाद मिळावा, मुलांना रोजगार मिळावा आणि चांगली सुरुवात नवीन वर्षाची व्हावी अशा प्रकारची अपेक्षा करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्या मेरिटमध्ये आलेत किंवा ज्या आपल्या विविध कामासाठी त्यांना हे पारितोषिक मिळालं त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो आणि पालकमंत्र्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. जय हिंद.